ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मागील आठवड्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा महत्त्वाचा प्रस्ताव पारित केला आहे. याची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाचं स्वागत करण्यासाठी श्रीगोंदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार पाचपुते यांच्या माऊली निवासस्थानी फटाके फोडत जल्लोष साजरा करण्यात आला. त्यासोबत पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्यासंदर्भात भारतानं पाकिस्तानला चोख उत्तर देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही सर्व भारतीय नागरिक म्हणून भारतीय जवानांच्या सोबत उभं असल्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलंय.
आज भारतीय जनता पार्टी श्रीगोंद्याच्या वतीने खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनाचा प्रस्ताव हा पारित केला आणि त्या अनुषंगाने आता पुढची वाटचाल सुरू होतीये. त्यामुळे कोणाला कसा वाटा दिला पाहिजे हे खूप महत्त्वाचा मुद्दा होता आणि हा महत्त्वाचा निर्णय देश पातळीवरती झाला. या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आम्ही हा जल्लोष साजरा करतोय. तसं आम्हाला जल्लोष मागे साजरा करायचा होता दोन तारखेला. दुर्दैवाने आपल्याच तालुक्याचे ज्या भूमिपुत्र म्हणू शकतो असे अरुण काका जगताप माजी आमदार यांचं निधन झाल्यामुळे आपण हा काही जो जल्लोष आहे हा सा त्यावेळी साजरा केला नव्हता. पण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ते एक तर तो जल्लोष राहिलाच होता, त्याचबरोबर भारताने चोख उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. आज मध्यरात्री म्हणजे कालच्या मध्यरात्री आजच्या दिवशी भारताने जे काही पी ओ के आहे, पी ओ केमध्ये जे दहशतवादी अड्डे होते याच्यावरती हल्ला सुरू केला आणि आता पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला हा संदेश दिलेला आहे की भारत बदललेला आहे आणि आता भारत शांत बसणार नाहीये. प्रत्येक जी कोणती कुरघोडी असेल, कोणतीही कारवाई असेल, त्याला चोख उत्तर हा देश देऊ शकतो. आणि आता हा नवीन भारत आहे, हे नवीन रूप जगासमोर आलेलं आहे. आणि नवल असं आहे की एवढी मोठी कारवाई झाल्यानंतर अनेक देशांची प्रतिक्रिया आलेली आहे की भारताने हितनं पुढे जर संयमाची भूमिका घेतली तर पाकिस्तान शांत राहील. याच्यावरनं हा संदेश स्पष्ट झालेला आहे की भारताच्या ताकदीसमोर पाकिस्तानचं काहीही चालत नाहीये. आणि इतकं मस्त या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून होतंय. आपले संरक्षण मंत्रीही तितकेच खमकर आहेत आणि देशाचे गृहमंत्री यांनी देशामध्ये तर आज नक्कीच ड्रिल ठेवलेली आहे. म्हणजे काल जे लोक या ड्रिलची चेष्टा करत होते, मला खात्री आहे की ते आता घाईघाई ड्रिलमध्ये सहभागी होतील आणि उद्या जर युद्ध झालं तर स्वतःचा जीव कसा वाचवायचा, जे कालपर्यंत देशाची आणि देशाच्या नेत्यांची टिंगल करत होते, हे लाईनीत पहिले असतील ड्रिल समजून घेण्यासाठी. हे नक्कीच नवल असणार आहे आणि याची कोणालाही त्या ठिकाणी नवल वाटण्यात अर्थ राहणार नाहीये, कारण ही कायमची त्यांची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे आपल्या दृष्टिकोनातनं आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ही जातनिहाय जी जनगणना होती ही देशाचं नक्कीच भविष्य बदलणार आहे. त्याचबरोबर आज जी काही कारवाई आपल्या देशाच्या सैन्याने घेतलेली आहे, नौदलाने सज्ज झालेला आहे, त्याचबरोबर आज तुमच्या काय म्हणणार वायुदलाने कारवाई काल रात्री केली आणि जे काही आपलं सैन्य आहे हे सुद्धा बॉर्डरवरती सज्ज आहे. पलीकडनं पहाटे ज्यावेळेस गोळीबार सुरू झाली होती त्यावेळेस वरचे त्यांचे नेते बोलायला लागल्यानंतर तो गोळीबार सुद्धा आज थांबलेला आहे. त्याचं उत्तम प्रत्युत्तर हा आपल्याकडचे सैन्य देतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि आजचा जल्लोष फक्त एकच आहे की आम्ही देशाच्या या सर्व सैन्याला, म्हणजे नेत्यांवर तर आमचा विश्वास आहेच, पण आम्हाला सैन्याचंही मनोबल वाढवायचं आहे आणि सैन्यालाही हा संदेश द्यायचा आहे की सर्वसामान्य लोकही आपल्याबरोबर आहे, त्यांचा विश्वासही आपल्याबरोबर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहोत आणि आमची प्रार्थना आणि आमच्या सर्व या देशाच्या जनतेचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.